लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघत आहोत पूर्व वाहिनी नद्या व पश्चिम वाहिनी नद्या. आपण जी लाईन काढत आहोत हिला पाणी वाटप रेषा असे म्हणतात. पाणी वाटप रेषा. ह्या रेषेमुळे नद्यांचे दोन भागात विभाजन झाले आहे, पूर्व वाहिनी नद्या आणि पश्चिम वाहिनी नद्या. आपण आधी पूर्व वाहिनी नद्या बघू. ब्रह्मपुत्रा, गंगा, यमुना, महानदी, गोदावरी, कृष्णा आणि कावेरी या पूर्व दिशेला वाहत जाऊन बंगालच्या उपसागराला जाऊन मिळतात, म्हणून यांना पूर्व वाहिनी नद्या असे म्हणतात. आपण या रेषेच्या पश्चिम साईडच्या नद्या बघू. इंदस, झेलम, रावी, सतलज, साबरमती, नर्मदा आणि तापी या पश्चिम दिशेला वाहत जाऊन अरबी समुद्रात जाऊन मिळतात, म्हणून यांना पश्चिम वाहिनी नद्या असे म्हणतात. पोलीस भरतीच्या पेपरात पूर्व वाहिनी नद्या किंवा पश्चिम वाहिनी नद्या ओळखा असा जर प्रश्न आला तर मी आशा करते की तुम्ही नक्की सोडवा. धन्यवाद.